नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel.
आपल्या आयुष्यातला एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. आपण निवडणुकीला सामोरे जात आहात आणि आज पहिल्यांदा मतदान करतात. काय काय वाटतं आपल्याला?
पहिल्यांदा मतदान नाही करत आहे, पण मी आज निवडणुकीला पहिल्यांदा सामोरे जात आहे. मी ज्या क्षणाची वाट बघत होती, त्या स्वप्नाची वाट बघत आहे, स्वप्न आज माझं पूर्ण होते आणि नक्कीच जनतेचा कौल माझ्या बाजूने असणार आहे. मी ज्या प्रभागात उभी राहिले तिथे माझं मतदान नाही, पण माझा भाऊ विकास घरत ज्या प्रभागात उभा आहे त्यांना पहिलं मतदान केलं, माझ्या मतदानाचा हक्क बजावला आणि मी आता माझ्या प्रभागात जात आहे.
काय मतदानाकडे जाताना आपल्याला कसं वाटतं, म्हणजे काय लोकांच्या अपेक्षा आहेत आपल्याकडनं?
लोकांच्या अपेक्षा तर आहेतच, संपणार नाहीत कधीच. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते भाजपाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनात सतत काम करतच राहतो.
कामोठेमध्ये 13 म्हणजे 11 उमेदवार आहेत, किती निवडून येतील असे
11च्या 11 उमेदवार निवडून येणार, पूर्ण कमळ फुलणार.
पूर्ण कमळ.
येस.
ओके, ठीक आहे.
धन्यवाद.